हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की भाळजाबाई कृष्णाला म्हणते की मी तुला जमिनीमध्ये जिवंत गाडले होते, याचा पुरावा तू काय आणशील. हे ऐकल्यानंतर कृष्णा भाळजाकडे रागाने पाहते. आपण पाहतो दुष्यंत कृष्णाला म्हणतो की तुझ्यावर हल्ला कोणी केला आणि तुला जीव मारण्याचा प्रयत्न केला त्या माणसाबद्दल तुला थोडेफार जरी आठवत असेल तर मला सांग. तेव्हा कृष्णा म्हणते की मला त्या माणसाचे निळे डोळे दिसले होते. दुष्यंत म्हणतो की मी त्या माणसाला सोडणार नाही आणि तो कृष्णाचा बॉडीगार्ड बनून कृष्णासोबत चोवीस तास तिच्या कामामध्ये तिला मदत करत असतो. इकडे आपण पाहतो भाळजाबाई कृष्णाला म्हणते की तू जर माझ्या वाटे लागलीस तर मुठभर जमीन आणि तुझ्या डोक्यावर छताला आयुष्यभर हिंडत फिरशील, पण मी तुला मिळू देणार नाही. तेवढ्यात दुष्यंत येथे येतो आणि दुष्यंत चिडून भाळजाबाईला म्हणतो की आई हे काय बोलत आहेस. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंतला भाळजाबाईचा खरा चेहरा समजेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.